बाजार सावंगी ते ताजनापूर रस्त्यावरील पुलाचे दोनही बाजूंचे काम अपूर्ण आहे आणि त्यामुळे पावसामुळे इथं चिखलाचं साम्राज्य पसरलंय. दहा गावातील नागरिकांना या चिखलातून त्रास सहन करत गाव गाठावं लागतंय.
बाजार सावंगी ते ताजनापूर या रस्त्यावरील धाड नदीवरील नळकांडी पुलावरून चार वर्षांपूर्वी गावाकडे येणारा एक तरुण पुराच्या पाण्यात वाहून गेला होता. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं या ठिकाणी मोठ्या पुलाचं काम सुरू करण्यात आलं होतं. ठेकेदारानं या पुलाच्या दोनही बाजूला मुरूम आणि सिमेंट टाकून रस्ता दुरुस्त करणे अपेक्षित होतं. मात्र हे काम दोन वर्ष उलटूनही झालं नसल्यानं पुलाच्या दोनही बाजूला मोठ्या प्रमाणात पाणी साचून चिखलाचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे ताजनापूर, शिरोडी बुद्रुक, वाहेगाव, डोंगरगाव, निधोना, बाबरा, वानेगाव, शिरोडी खुर्द आणि इतर गावातील नागरिकांना या चिखलातून पायपीट करत गाव गाठावं लागतंय. आम्हा शेतवस्तीवरून बाजार सावंगी गावामध्ये दररोज ये जाण्यासाठी याच पुलाने ये जा करावी लागते. आम्ही वेळोवेळी मागणी करूनही उपयोग झालेला नसल्यानं या पुलाच्या दोनही बाजूला रस्ता दुरुस्त करून देण्यात यावा, अन्यथा आम्ही सर्व नागरिक सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर आंदोलन करणार असल्याचं अंबादास नलावडे यांनी सांगितलं आहे. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi, Khultabad.